चोपडा तालुक्यातील कृष्णापूर परिसरात उमरटी रस्त्यावरील घाटात दोन व्यक्ती गावठी बनावटीच्या पिस्तूल विक्रीचे डीलिंग करणार असल्याच्या गोपनीय माहितीवरून चोपडा ग्रामीण पोलिसांनी सापळा लावला. कृष्णापूर ते उमरटी रस्त्यावर डोंगराळ भागातील कच्च्या रस्त्यावरील घाटातील मंदिरापासून उमरटी गावाकडे चढतीजवळ दोन मोटरसायकलींवरील चार इसमांकडे गोणीमध्ये काहीतरी असल्याचा संशय आल्याने त्यांच्यावर छापा टाकून त्यांना जागीच पकडण्यात आले. त्यांचे नावगाव विचारले असता त्यांनी हर्जन सिंग प्रकाश सिंग चावला वय वर्ष वीस राहणार पार उमरटी, तालुका वरला, जिल्हा बडवानी, मनमीत सिंग ध्रुवासिंग बर्नाला वय वीस वर्ष राहणार पार उमटी, तालुका वरला, जिल्हा बडवानी, अल्बास दाऊद पिंजारी वय सत्तावीस राहणार महादेव चौक, मा बाजारपेठ, हरिविठ्ठल नगर, जळगाव, अर्जुन तिलकराज मलिक वय पंचवीस राहणार एकता नगर, चमरंग रोड, अमृतसर, राहणार पंजाब असे असल्याचे सांगितले. सदर पथकाने चौघांची अन्न झ चौघांची अंगझडती घेतली असता त्यांच्या गोणीमध्ये नऊ गावठी कट्टे, वीस जिवंत काडतूस, दोन रिकाम्या मॅगझिन असा मुद्देमाल मिळून आला. नऊ गावठी कट्टे, वीस जिवंत काडतूस, दोन रिकाम्या मॅगझिन, चार मोबाईल हँडसेट असा एकूण चार लाख सात हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. यातील संशयित आरोपी अल्बास दाऊद पिंजारी वय सत्तावीस वर्ष राहणार महादेव चौक, बाजारपेठ, हरिविठ्ठल नगर, जळगाव हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी महाराष्ट्र, महाराष्ट्राबाहेर राज्यात एकूण नऊ ते दहा गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी चोपडा पोलिसात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर, हवालदार शशिकांत पारधी, दीपक शिंदे, किरण पाटील, गजानन पाटील, संदीप निळे, होमगार्ड धावऱ्या बारेला, सुनील धनगर, श्रावण तेली, संदीप सोनवणे आदींनी केली. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
काल आम्ही अ, गावठी कट्ट्याची कारवाई केलेली आहे. नऊ कट्टे सापडलेले आहेत. अ, गुन्हा दाखल आहे. चार आरोपी आहेत. त्यातला एक रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे, अरबाज अ, पिंजारे म्हणून जळगावचा आहे, एक पंजाबचा आहे आणि दोन सिकलकरी आहेत. अ, आम्ही त्यांना कृष्णपूर ते उमरटी रस्त्याच्या घाटामध्ये त्यांना प- पकडलेलं आहे. अ, गुन्हा दाखल असून तपास मी स्वतः करत आहे.
टोटल किती मुद्देमाल जप्त आहे मॅडम?
टोटल मुद्देमाल अ, चार लाखाच्या वर आहे. अ, नऊ गावठी कट्टे, वीस राऊंड, दोन मॅगझिन, दोन अ, मोटरसायकली आणि अ, चार मोबाईल आहेत.
कोणी सराईत गुन्हेगार आहे का मॅडम याच्यामध्ये?
हो, सराईत गुन्हेगार आहेत. त्याच्यावर जवळपास दहा गुन्हे दाखल आहेत एकावर, अ, अरबाज पिंजारेवर.
Loknayak news.